बंद करू का? बंद केल्या केल्या भर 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 लवकर. कमी दारात भरून घ्यायचं ना. काय गड्या तू लय भरता बी येत नाही का रे? या बाहेर एक काय गडी आहे रे बाबा. जाय फास्ट मारती पण तुला भरल्या जात नाही बंद केल्यावर. तर चत्राई धरा झिंदर शिक.
पेट्रोल कोणी गेलं?
धार किती मारती ती? साडेसातशे ना.
पाणीच नाही भरलं. हा, चालू बंद करता.
हा चालू बंद करू का?
हा, बंद म्हणजे
आहे ते चालू बंद करायला बी डोकं नाही वाटतं तिला एवढं. <laughs> करू चालू?
बस आता चालू होऊन जातं आपलं. ते आलं की
हे जरा दाबून माराय ठरलं गिरीजवळ.
पाणी
हे वाहणार झाले त्रास होता ते आपण काढून टाकलं.
हे मस्त चालू झालं असतं. हे सगळंच करायला पाहिजे होतं.
कोणतं ते हिरीचं काम करणे आपल्याला पुढं, ते त्याच्यासाठी आपण थोडं हिरीचं काम करणे थोडं असं उच्च खोल करून.
हा, हेच बांध असा खेचून लोटला असता, असं सुरू झालं असतं ते.
पडेल ती खाली
अरे घागरीत दे ना टाकून.
नाही घाशी टाकून जरसक टाका, जरसक टाका अजून.
ते तेवढं टाकायचं अंदाजे.
ते पलीकडचा बांध मारणार होता आपल्याला टेबल. आता ते याच्या पलीकडचा अलीकडचा मारला नाही मी पलीकडचा.
कोणतं? हा
हा तुम्ही मारला असेल ना?
हा, आतून बाहेरून नदीकडून वर जाऊन बी मारलं ना.
हां
टाक भरून हे जरगट आहे. बस, हे झाकण लाव.
पाणी लय पलटा.
रतन रतनची दातं काढून घेतली वाटतं मागची.
हम्म.
मागची दातं काढली वाटतं त्यानं. मदत कटाळलो होतो पाण्याला आपण.
आणि एखादा हौद घ्या ना इकडं करून.
ना ते करणार होता फक्त हे तू हे असल्यामुळं चुकी बाजऱ्या पेरली गेली.
आवाज नाही ते. नाही ते
बाजरी पेरायच्या अगोदर केला असता.
तर रेडीमेड हौदा भेटते रे, निंबा लागी द्या ना ते कोण सरसरी करता बी चांगलं आहे ते.
बर, नाही नाही लागतो ना होत.
आणि उकल सतर नाही.
हम्म
ते रेडीमेड भेटते ना.
हम्म.
त्याला उकलाले माणसं लागते, हे लागते.
चालू करायचं का? बरं ते भर भरलं जाईल का तुले मग? बंद करू का? बंद केलं केलं भर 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 लवकर. कमी दारात भरून घ्यायचं ना. काय गड्या तू लय भरता बी येत नाही का रे? या बाहेर एक काय गडी आहे रे बाबा. जाय करू का चालू? बर चालू करील आणि बंद करील तेव्हा भरून घ्यायचा. हा भर आता, भर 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 भर. यायला.
भरलं का
भरेले.
ते? वाळल्यानंतर पेटू नाही ते. आत्ता तर का दोन तीन दिवस झाले काढलं ते.
मस्त वाळलं ते.
देऊ देऊ त्याला नाही तर आज पेटून
हा,
संध्याकाळच टायमाला.
आणि एकदा पुन्हा नाही जळालं की
हा, आता बऱ्यापैकी वाळलं वाटतं ते.
हा ते पाणी गिनी पडलं तर वातळ होऊन जाईल ना.
हम्म हम्म. पेटी असती तर आता पेटून दिला असतं मी.
एक ते इकडे पाच जण कोणाकडे असेल ते.
नाही येईल ना मी डबल एकदा.
हा, हे चालूच कर नाही का यंदा?
हम्म.
चालू कर नाही तो घ्या चालू करून काही नाही होत त्याला.
नाही नाही, काही पेर तूर गिर तूर आहे निकडे आता डबल.
जाऊ दे, काही बी येत नाही का.
हम्म.
काय नागराची मेहनत आहे.
हा, नागरणं पडल ती.
नागरून निर्मळ बी राहतं ना पेरलं की.
हो.
वडी तूर बी टाकली चालते निखळ.
हा, तूर तूर टाकू ना.
हा, काही असं तसं म्हणजे चालू होऊन जातं.
हम्म.
एकदा मांग असं पडलं ना पडतच ते.
हो.
हिरी लागी पण निर्मळ राहतं ना.
हम्म. हा.
हा.
एखादी टाकी होईल का रे अजून? टाकी होईल ना एखादी का दोन होईल?
होईन ना.
फिरू एकदा इकडं मला पाहू असते. दोन तीन टाक्या होत्या.
अजून इथून इथले अजून इथले.
तीन चार पाचशे ना दोन होत्या.
हम्म.
दोन नाही तीन होत्या.